फायनली हा आरीवर्कचा ब्लाऊज कटिंग करून झालेला आहे. पण आता शिवताना काय काय प्रॉब्लेम्स येत आहेत ते तुमच्यासोबत मी इथे शेअर करतेय. आता इथे बघा, साईज जर मोठी असती म्हणजे छत्तीस, अडतीस, चाळीस तर हा गळा रुंदीमध्ये परफेक्ट बसला असता. आता ही साईज आहे बत्तीस ते तेहतीस, लहान साईज असल्यामुळे गळा तर आपल्याला ॲडजस्ट करणं आलं, तर त्यासाठी काय केलं, अस्तरवरती मार्किंग करून घेतलेलं होतं जे आपल्याला माप आहे ते. त्यानंतर डिझाईनचा जो कपडा आहे ब्लाऊजचा त्याचा सेंटर काढला गळ्याच्या इथे आणि सेंटरला आपण गळ्याची design shoulder to shoulder match केली. पाऊण इंचाची टक्स मारलेली आहे गळ्याच्या उंचीच्या अर्धा इंच वरती आणि त्यानंतर हा गळा कट केलेला आहे, पिन लावून घेतलेली आहे, तो जोडायचा चालू आहे. आता बिगनर्स असाल तर सिंगल दाबचा इथे यूज करा, पण डबल दाब तुमच्याकडे असेल आणि सिंगल दाब नसेल तर डबल दाबमध्ये सुद्धा तुम्हाला ही आरीवर्कची गळा डिझाईन कशी शिवायची ते दाखवणार आहे. त्या अगोदर सुरुवात केली, मशीन थांबवली आणि आपल्याला दोरी लावायची ती कट करून घेतली, कारण ही दोरी सुद्धा लावताना आतल्या बाजूने इथेही पॅक होईल. म्हणजे आपल्याला शोल्डरचा अर्धा इंच मायनस करायचा आहे, प्लस आपल्याला अडीच इंचाचं मार्किंग करायचं आहे आणि मग ही दोरी आपल्याला अटॅच करायची आहे. म्हणजे शोल्डरपासून तीन इंचावरती आपल्याला दोरी लावायची आहे, डबल लॉक करायचा आहे आणि डबल दाबनी ही पट्टी लावताना किंवा आरीवर्कचा गळा पलटवताना बघा मी काय केलेलं आहे, इथे एक दाबाचं मार्जिन पलीकडच्या बाजूला सोडलेलं आहे, एक दाबाचं मार्जिन अलीकडच्या बाजूला सोडलेलं आहे, कारण गळा जो उंची आहे तो इथपर्यंत बसलेला आहे आणि सिंगल दाब सुटलेला आहे या साईडला सुद्धा. त्याच पद्धतीने इथे मी शिवून घेतेय आणि हलकसं मशीनचा आपला जो ब्रेक आहे तो थोडासा मी उचलवलेला आहे, कारण दाब हलकासा आपल्याला ते उचलवायचा आहे, ज्यामुळे मणी असेल आतल्या साईडला स्टोन असेल आरीवर्कचा तर तो इथे फुटणार नाही किंवा तुटणार नाही, ब्रेक होणार नाही. त्यासाठी मण्यांची लाईन इथे सेफ राहावी, व्यवस्थित सेट व्हावी, त्यासाठी हलकासा आपल्याला पायाचा जो ब्रेक आहे तो उचलायचा आहे. तुमची जर ब्रेकची मशीन नसेल तर पाठीमागे जो दाब आहे तो तुम्हाला हलकासा उचलवायचा आहे. आता इथे मी सिंगल टिप मारून झाली, लागलीच मार्जिन जे आहे त्या अस्तरच्या खालच्या बाजूला घेतलेला आहे आणि दाब टिप मारत आहे. दाब टिप मारताना सुद्धा इथे तुम्हाला प्रॉपर दाब टिप मारता आली पाहिजे. तुम्ही इथे कट केल्यानंतर जो मार्जिन राहिलेला आहे गळ्याचा तिथे कट सुद्धा देऊ शकता, काही प्रॉब्लेम नाही. पण इथे विदाऊट कट सुद्धा हे व्यवस्थित पलटी होतं बरं का. मी कट्स दिलेले नाहीत गळ्याला, तुम्ही आता पाहिलं. जिथे जिथे आपण दोरी लावलेली आहे तिथे डबल लॉक केलेला आहे आणि या पद्धतीने डबल दाबने सुद्धा सुंदर पद्धतीने व्यवस्थित एकही मणी ते ब्रेक झालेलं नाही असं आपण हे आरीवर्कचा ब्लाऊजचा डिझाईन पलटवू शकतो. आता जिथे गळा राऊंड आहे तिथे बघा एका साईडला डाव्या बाजूला हलकासा मार्जिन कपडा राहिलेला आहे, म्हणजे रेड कपडा दिसतोय. याचा अर्थ काय, आपला गळा जो आहे तो दोन्ही साईडला सेम असतो, पण ही डिझाईन मशीनवर केली जाते, त्यात हा साडीसोबत आलेला रेडी टू स्टिच ब्लाऊज आहे, त्यामुळे हे थोडंसं याचं जे रेडीमेड काम आहे.